नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महेश गायकवाड यांच्या पाठपुराव्याने नांदिवलीतील पाणी समस्या अखेर संपुष्टात. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या तत्परतेने नागरिकांना दिलासा. जलवाहिनी लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. कल्याण ग्रामीण मधील नांदिवली लक्ष्मीनगर प्रभाग क्रमांक एकशे सहा येथील पंधरा वर्षापासूनची पाणी टंचाईची समस्या अखेर संपुष्टात आली आहे.
शिवसेनेचे माजी शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या पाठपुरावा आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने तत्काळ कार्यवाही करत परिसरात सहा इंची जलवाहिन्या टाकल्या. या जलवाहिन्यांचा लोकार्पण सोहळा महेश गायकवाड यांच्या हस्ते नारळ फोडून आणि जलप्रवाह सुरू करून मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी नागरिकांनी महेश गायकवाड यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. कार्यक्रमात बोलताना महेश गायकवाड म्हणाले, नांदिवली परिसरातील नागरिकांना गेल्या अनेक वर्षांपासून पाण्याचा त्रास सहन करावा लागत आहे. ही समस्या कायमस्वरूपी सोडवण्यासाठी आम्ही सातत्याने पाठपुरावा केला. आज या लोकार्पणाने नांदिवलीतील पाणी प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा निघाला आहे, याचा मला आनंद आहे. लोकांच्या समस्या सोडवणे हीच आमची जबाबदारी आहे. या जलवाहिनी प्रकल्पासाठी सुमारे पंधरा लाखाचा खर्च अपेक्षित असतानाही कामासाठी लागणारा अतिरिक्त खर्च स्वतः उचलून या कार्यक्रमाची पूर्तता करण्यास महेश गायकवाड यांनी पुढाकार घेतला. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त करत महेश गायकवाड यांचे आभार मानले. या समयी ओम साई प्लाझाचे गोरख शिंदे, वसंत विहार अपार्टमेंटचे निलेश राजे, शंखलेश्वर अपार्टमेंटचे अरुंद नांदगावकर, नीलकंठ अपार्टमेंटचे विकास तिवारी, वैभव अपार्टमेंटचे संदीप मडियलकर, साईदीप चाळीतील श्री सातपुते या पदाधिकाऱ्यांनी सर्वश्री सर्वश्री प्रशांत बोटे, कृष्णा पाटील, शंकर पाटील, भगवान पाटील मान्यवर तसेच शिवसेना पदाधिकारी, पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी तसेच स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या त्या लाईनला नेमकं किती लोकांना याचा फायदा मिळणार आहे आणि किती समस्या होती पाण्याची काय?
बघा, या लक्ष्मी अ, नगरमध्ये जिजाऊ वसाहतमध्ये जवळजवळ साडेतीन चार हजार लोक या ठिकाणी राहत आहेत. अनेक वर्षापासून म्हणजे गेल्या पंधरा वर्षापासून या ठिकाणी पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात उद्भवत होती. महिलांनी ना वारंवार आमच्या कार्यालयात येऊन आम आमच्याकडे या गोष्टीसाठी विनंती केली होती. त्यांच्या विनवणीला मान ठेवून आम्ही या ठिकाणी सातत्याने खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सहा इंचची आणि चार इंचची पाण्याची लाईन या ठिकाणी आम्ही सुरू केलेली आहे. आज पाणी प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचले.
लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे, आनंदाचं वातावरण आहे. मी एवढंच म्हणजे शिवसेना हा पक्ष हा कधीच निवडणुकीला समोर निवडणूक समोर ठेवून कधीच काम करत नाही. सातत्याने अनेक वर्षापासून या विभागामध्ये नाल्याचं काम असेल, पाण्याचं नाल्याचं काम असेल, रस्त्याचं काम असेल, त्या त्याचप्रमाणे लोकांना पाण्या पिण्याच्या पाण्याचं कार्य असेल, हे आम्ही या ठिकाणी करत आलेलो आहे. मग मी या ठिकाणी खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे इथल्या महिला भगिनीला एवढेच आश्वासन देतो की येणाऱ्या काळामध्ये ह्या पावसाळ्या दिना दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरस चालू आहे, तापाचा, खोकल्याचा आजार चालू आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी या ठिकाणी पाणी उकळून प्या आणि काळजीपूर्वक पाणी वापरा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.